Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुमच्या स्वयंपाकघरात रोज घडणाऱ्या छोट्या चुका, पण यामुळेच तुमचं आरोग्य, संपत्ती आणि घरातील ऊर्जा बिघडते. आज जाणून घ्या अशा वीस सवयी ज्या तुम्ही आजपासून बंद केल्याच पाहिजेत. सवय क्रमांक एक, चपातीचं शिल्लक पीठ पुन्हा डब्यात ठेवू नका, त्यामुळे बुरशी निर्माण होते आणि आरोग्यावर परिणाम होतो. दोन, जेवण डायरेक्ट गॅसवरून ताटात वाढू नका, ते उष्णतेमुळे शरीरावर वाईट परिणाम करतं. तीन, गरम भातावर लगेच लोणचं किंवा दही ठेवू नका, त्यामुळे त्यातील पौष्टिकता कमी होते. चार, रात्री लोणचं, दही किंवा ताक खाणं टाळा, पचन कमजोर होतं आणि गॅसचा त्रास होतो. पाच, उकळलेलं दूध लगेच फ्रीजमध्ये ठेवलं तर फाटण्याची शक्यता वाढते, थोडं गार होऊ द्या मगच ठेवा. सहा, गरम अन्न पुन्हा फ्रीजमध्ये ठेवणं टाळा. बरेच जण फ्रीजमधलं अन्न काढून गरम करून पुन्हा आणि फ्रीजमध्ये ठेवतात. असं केल्यामुळे त्या अन्नामध्ये बॅक्टेरिया वाढू शकतो. टीप क्रमांक सात, सूर्यास्तानंतर झाडांना पाणी देऊ नका, त्यामुळे मुळं कुजतात आणि झाडं मरतात. आठ, रात्री भांडी न धुता झोपणं टाळा, ते घरात नकारात्मक ऊर्जा वाढवतं, तर शिवाय झुरळं आणि मुंग्याही प्रमाण वाढतं. टीप क्रमांक नऊ, गरम भाजीमध्ये लगेच लिंबू पिळू नका, त्यामुळे त्यातील व्हिटॅमिन सी नष्ट होतं. दहा, गरम तुपात पाणी टाकू नका, तूप उडू शकतं आणि अपघात होऊ शकतो. अकरा, डाळ शिजवताना लवकर मीठ टाकू नका, डाळ शिजायला वेळ लागतो, शेवटी मीठ टाका. बारा, गरम अन्न थेट फ्रीजमध्ये ठेवू नका, त्यामुळे फ्रीज खराब होतो आणि अन्न देखील खराब होऊ शकतं. टीप क्रमांक तेरा, जेवताना टी व्ही पाहणे टाळा, त्यामुळे जेवणाकडे लक्ष राहत नाही आणि पचन बिघडतं. चौदा, पाण्याने भरलेली भांडी उघडी ठेवू नका, त्यामुळे त्यात डास व कीटक तयार होतात. पंधरा, फळं धुवून लगेच फ्रीजमध्ये ठेवू नका, त्यामुळं त्यांचं आयुष्य कमी होतं आणि लवकर सडतात. सोळा, रात्री लोखंडी भांडी वापरणं टाळा, आयुर्वेदानुसार हे टाळावं, उष्णता वाढते. सतरा, पीठ किंवा धान्य प्लास्टिकमध्ये ठेवू नका, दमटपणा येऊन कीड लागते. अठरा, मीठ किंवा साखर उघड्या हाताने काढू नका, ओलसरपणा वाढतो आणि ते खराब होतात. एकोणवीस, संध्याकाळी कपडे वाळत टाकू नका, घरात नकारात्मक ऊर्जा वाढते, हे एक पारंपरिक निरीक्षण आहे. वीस, स्वयंपाक करताना फोनवर सतत बोलणं टाळा, लक्ष विचलित झालं तर अन्न रसहीन बनतं.